ग्रामपंचायतचे सर्व दाखले आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पाहू शकता. जसं की जन्म दाखला असेल, मृत्यू दाखला असेल, विवाह नोंदणी दाखला असेल, उतारे असतील, तसेच घरपट्टी, पानपट्टी, कर भरणं आहे, हे सर्व आता तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून पाहू शकणार आहात. या व्हिडिओमध्ये नक्की हे कसं पाहायचं, कशी प्रोसेस राहणार आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट्स आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे महा ई ग्राम. महा ई ग्राम सर्च केल्यानंतर पहिलंच ॲप तुमच्यासमोर येईल, महा ई ग्राम सिटीजन कनेक्ट अर्ली ॲक्सेस. तर हे जे ॲप आहे हे तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. महा ई ग्राम सिटीजन कनेक्ट ॲप जे आहे ते इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला हे ॲप ओपन करायचं आहे. तर इथं मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता महा ई ग्राम आपले सरकारचं हे ॲप आहे. तर हे सगळी परमिशन तुम्हाला इथं द्यायची आहेत, जसं की अलाव करायचं आहे, लोकेशनची परमिशन तुम्हाला द्यायची आहे, त्यानंतर कॉन्टॅक्ट कनेक्टची परमिशन द्यायची आहे. परमिशन दिल्यानंतर तुम्हाला इथं सर्वात पहिल्यांदा अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल. आता इथं आपल्याला अकाउंट उघडायचं आहे. Don't have account register या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे प्रथम नाव, त्यानंतर मधलं नाव, त्यानंतर आडनाव, इथे तुमचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लिंग, पुरुष, स्त्री जे काही असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख विचारली जाईल, इथे तुम्हाला जन्मतारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली भ्रमणध्वनी म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल I D टाकायचा आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी तर सगळी माहिती टाकून जतन करतोय. जतन करा बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला एक जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि कन्फर्म बटनावरती क्लिक करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमचं इथे रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे, म्हणजेच तुमचं अकाउंट उघडलेलं आहे. तुम्हाला एक मेसेज आला असेल, त्या मेसेजमध्ये तुमचा युजर नेम हा मोबाईल नंबर असेल आणि एक पासवर्डसुद्धा तुम्हाला त्या मेसेजमध्ये आला असेल, तो पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो पासवर्ड आला आहे मेसेजमध्ये तो टाकून लॉग इन करायचा आहे. जसं तुम्ही लॉग इन कराल तर त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा इथे तालुका विचारला जाईल, तालुका निवडायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या जे काही गावाचं नाव असेल, ग्रामपंचायत असेल तुमची, ते इथे तुम्हाला निवडून घ्यायचे आहे.
त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमची ग्रामपंचायत इथे सक्सेसफुली मॅप झालेली आहे. आता तुम्हाला इथे अशा पद्धतीने नवीन इंटरफेस दिसेल. इथे फक्त सगळं समजले समजले असं फक्त करायचं आहे. हे तुम्हाला हेल्प करतंय, कुठे काय आहे हे दाखवतंय. तर तुम्हाला समजले समजले या बटनावरती फक्त क्लिक करत राहायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता पहा हे अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झाला आहे. तर इथे समजले फिनिश करायचं आहे. फिनिश केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दाखले प्रमाणपत्र, त्यानंतर कर भरणा, व्यवहार इतिहास, ग्रामपंचायत पदाधिकारी असे ऑप्शन तुम्हाला दिसतील. पहिला आहे दाखले प्रमाणपत्र, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. दाखले प्रमाणपत्र ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे समजले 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 असं पद सगळ्यांना करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला पहिल्यांदा ऑप्शन दिलेला आहे, जसं की इथे जन्म नोंदीचा दाखला तुम्ही पाहू शकता, मृत्यू नोंदीचा दाखला तुम्ही काढू शकता, तसेच विवाह नोंदणीचा दाखला तुम्ही पाहू शकणार आहात, दारिद्र्य रेषाखालील दाखला तुम्ही काढू शकणार आहात, असेसमेंट उतारा सुद्धा तुम्ही काढू शकणार आहात. तर आता तुम्ही पाहू शकता जन्म नोंदणीचा दाखल्यावरती मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पाहू शकता माही ग्राम नागरिक ॲपमध्ये जन्म नोंदणी दाखला आहे, दिनांक एकतीस बारा दोन हजार पंधरा पर्यंतचे उपलब्ध आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे तुमचं जिल्हा तालुका वगैरे निवडून तुमची इथे माहिती टाकून तुमचा मृत्यू दाखला, जन्म दाखला, तसेच उतारा असेल, विवाह नोंदणीचा दाखला असेल, जर ग्रामपंचायतला तुमची नोंद झाली असेल तर तुम्हाला इथे ते पाहू शकणार आहात, ते डाउनलोड सुद्धा तुम्ही करू शकणार आहात. हे आत्ता ॲप नवीन असल्यामुळे याच्यामध्ये अजून काही सुधारणा होणार आहेत. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे ज्यामध्ये तुम्ही पाणीपट्टी आणि घरपट्टी कर भरणा करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला इथे ओके करायचं आहे आणि इथे खाली प्लस आयकॉन आहे, या प्लस आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला मिळकत नंबर ॲड करावा लागेल, ज्यामध्ये जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत निवडून तुम्हाला मिळकत क्रमांक तुमचा जो आहे तो टाकून माहिती मिळवायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमची घरपट्टी, पाणीपट्टी मोबाईलमधूनच भरू शकणार आहात आणि पाहू शकणार सुद्धा आहात. तर हे ॲप अजून चालू झालेलं नाही आहे, तर थोड्या दिवसात हे तुम्ही सगळं पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला व्यवहार इतिहास आहे, त्यानंतर ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची लिस्ट आहे, हे अजून अपडेट झाले नाही आहे, थोड्या दिवसात अपडेट होईल. तसेच आपले सरकार सुविधा सुद्धा इथे दिलेल्या आहेत. आपले सरकार सेवा केंद्रामध्ये तुम्हाला कोणकोणत्या सुविधा मिळतात हे दिलेले आहेत. सूचना पेटी एक शेवटचा चांगला ऑप्शन इथे ॲड करण्यात आलेला आहे. आपणास आपल्या ग्रामपंचायतीतील काही सूचना करावयाची असल्यास, ग्रामपंचायतीला जर काही तुम्हाला सूचना करायची असेल तर तुम्ही इथे ऑनलाईन पद्धतीने सूचना पेटी जी आहे ती दिलेली आहे. इथे सूचना लिहायची आहे आणि सबमिट करायची आहे. ही सूचना ग्रामपंचायतीमध्ये ऑनलाईन पद्धतीने जाणार आहे. तर अशा पद्धतीने हे नवीन ॲप जे आहे ते सरकारतर्फे इथे लॉन्च करण्यात आलेलं आहे. यामध्ये सगळी माहिती तुम्हाला समजली असेल तर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. यामध्ये नवीन काही अपडेट आलं तर नक्की आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.